भुसावळ शहरातील गजानन ग्रुप यांच्या वतीने दर सालबादप्रमाणे यंदाही भुसावळ ते शेगाव पायी दिंडी आयोजन करण्यात आले होते. या दिंडीचे हे 18वे वर्ष होते. या दिंडीमध्ये जवळपास 250 ते 300 वारकरी हे सहभागी होत असतात. भुसावळ ते शेगाव पायी जाऊन श्री क्षेत्र शेगाव गजानन महाराजांचे दर्शन घेत असतात. श्री गजानन ग्रुप भुसावळचे अध्यक्ष राजेंद्र एम पाटील, सुनीता आर पाटील व त्यांच्या सहकार्याने अधिकाधिक परिश्रम घेऊन सदर दिंडी ही यशस्वी करीत असतात. भुसावळ शहरातील प्रमुख रस्त्यावरनं ही दिंडी काढण्यात येते. या दिंडीची सुरुवात जामनेर रोडवरील अष्टभुजा माता मंदिर, डेली मार्केट, सराफ बाजार, मॉडर्न रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज नगर इत्यादी परिसरात होत ही यात्रा शेगावकडे रवाना होत असते. ही यात्रा ज्या ज्या भागातून जात होती त्या त्या भागामध्ये नागरिकांची अलोट गर्दी दर्शनासाठी दिसत होती. त्याचप्रमाणे शिवाजीनगर या ठिकाणी देखील या दिंडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी आयोजकांची घेतलेली मुलाखत. आपण ही पायी दिंडी किती वर्षापासून काढत आहात?
गेल्या 17 ते 18 वर्षापासून भुसावळमधून गजानन महाराज सेवा ग्रुपतर्फे हे पायीवारीचं आयोजन केलं जातं. या वारीचं वैशिष्ट्य म्हणजे वारकऱ्याकडून कुठल्याही प्रकारचा शुल्क आपण घेत नाही आणि ही वारी पूर्ण भुसावळ, त्याचप्रमाणे मुक्ताईनगर, नांदुरा या सर्व गावांमधनं मोठ्या प्रमाणात सर्वांचा उत्स्फूर्त सहकार्य मिळत ही दिनांक 4 तारखेला शेगावला पोचणार आहे.
किती वारकरी यात सहभागी झालेले आहे?
200 ते 250 भाविक या वारीमध्ये दरवर्षी सहभागी असतात आणि पुढे ही संख्या वाढत वाढत जाते आणि जवळजवळ.